ज्या ग्रामस्थांना देणगी द्यायची त्यांनी या ठिकाणी माईकवर संपर्क साधायचा. या संपूर्ण ढोल लेझीम कार्यक्रमासाठी संपर्क एकनाथ तळेकर, रामेश्वर एंटरप्राइजेस 3000 रुपये, कैलासवासी सुरेश शंकरराव मांगरे पाटील अण्णा व कैलासवासी सुधीर शंकरराव मांगरे पाटील काका यांचे स्मरणार्थ संकल्प सुधीर मांगरे यांच्याकडून 11,111 रुपये, बबनराव संभाजी मोकाशी 501 रुपया, कैलास पांडुरंग मानकर 701 रुपया, चंद्रकांत दगडू मोकाशी 501 रुपया, शंकरराव रावबा तळेकर निवृत्त पुणे पोलीस 1201 रुपया, नजीर इब्राहिम शेख 551 रुपये, जयसिंग भिकाजी कदम व्हाईस चेअरमन विंग विकास सेवा सोसायटी 1001 रुपया, संजय दिगंबर नरवडे 201 रुपया. सर्व देणगीदारांचं ग्रामस्थ.